माई तिकडे बघा, फळी बिळी घेऊन व्हायचं. मी जस्ट तेच घेऊन निघणार होती फुलंच घ्यायला, तर तुम्ही तोडून आणली पण असं कालची. हां, सो हॅलो, गुड मॉर्निंग. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज खूप दिवसांनंतर पुन्हा एकदा मोठा ब्लॉग आणि आम्ही आलोय सागाव्याला. कालच सकाळी सकाळी पप्पांचा 7 वाजलेले आहे की 7:15 वाजता फोन, नीव कुंडावर येतात का? आम्ही दोघं पण गाढ झोपली, पप्पा जाऊन या. दोघं जाऊन पण आले, पण तिथपर्यंत माझी आंघोळ झालेली. मी आता दिवाच लावणार होती आणि पप्पांनीही म्हशावरून, म्हशाची यात्रा असते इकडे विक्रमगड ना रे, मुरबाड, मुरबाड तालुक्यामध्ये म्हसा एक म्हणजे जागा आहे आणि तिथे खूप मोठी यात्रा असते. सो तिथे पप्पा पी, पप्पा एस, काका वगैरे सगळे गेलेले. सो पप्पांनी तिथून हे आणलंय, छान दिसते ना <laughs> हे मस्त सकाळी फुलं तोडायला. सो आता मी फुलंच तोडते, झाडू वगैरे मारून झालंय. हे झालं की मग आपण मस्त भाकरी भाजूया. आणि आज भाकरीसोबत काय आहे ते मी तुम्हाला दाखवतेच, तुम्ही बघाच आणि तुमच्या तोंडाला परत पाणी सुटणार आहे. <laughs> आणि ही बघताय जास्वंदी, पप्पांनी सांगितल्याप्रमाणे आता हा शॉट घ्यावाच लागेल. पप्पा सांगतात ही दाखव, असं बुकेसारखी किती सुंदर ती झाले आणि तिला किती सुंदर फुलं येत आहेत. सो मी दाखवलेली आहे. आणि ह्याची आहे तशी पिंकिश.
नव्या झोपले.
ते एवढं का केलंय मग शुभम?
तेच मग फास्ट झालंय.
चटणी पण
मग चटणी करायची गरज नव्हती, काही करायचं होतं तर.
सगळी जण किचन मध्ये लागलात, कोण काय करतंय तर कोण काय, आणि एवढं सगळं बनवायला लावलंय. बापरे, दुपारचं जेवण करायची गरजच नाही. शुभमचे चालल्यात बोंबील, चटणी ऑलरेडी बनवून आणली, आता बोंबील कांदा बनवायला लागले.
माईला बसू दे ना.
पप्पाने ठेवले पातकोली, माही लागले कांदा कापून द्यायला. ओ बाबा मीठ पडले. आणि मी बसते भाकरी. शुभम तुझे अर्धे लसूण खाली.
गॅस गॅस गॅस. कांदा टाकला की डायरेक्ट झाली. हे पण भाकरी काय मोठी झाली. पक्क पीठ शुभमनी मध्येच हात घातला.
इथे आहे पातकुली, गावातल्याच एका काकांनी आणून दिलेली पप्पांना.
राजू काका.
त्याच्यानंतर शुभमने केले गरम बोंबील आणि कांदा. त्याच्यानंतर ह्याने चटणी पण केले. इथे आहे डोक्यांची चटणी, बोंबलांची डोकी जी आपण ठेवतो त्याची चटणी माईने केली. आणि अजून काय संपलं? संपला. <laughs> माझे कपडे पण धुवून झाले तेव्हा ह्याची भाजी बनवून झाली. हो, ठेचलेले बोंबील बोलली ना मी, चटणी पण आहे असं. 3 कांदे आहेत तर मला डब्याला जेमतेम.
<laughs> मनसोक्त नाश्ता झालेला आहे. खूप म्हणजे सगळं संपवलं आम्ही, फक्त मच्छी थोडीशी राहिले, पण मला वाटतं ती पण संपवली तर बरं होईल, एवढीशी काय ठेवायची. तुम्ही घ्या ना. आणि शुभम आता गेलाय चहा बनवायला. आज सगळं शुभम स्पेशल चालू आहे. माई लगे शुभम जा पटकन चहा बनव. <laughs> शुभम गेलाय चहा बनवायला. अरे बापरे, कोण?
इकडे बघ, इकडे घे.
Yes, hi, thank you, hi.
तुला ठेवा लागेल चहा.
एवढा मोजून आहे ना चहा, एकदमच मोजून आहे चहा. दिसतोय दिसतोय दिसतोय. हा थोडासाच. हा नाश्ता झाला, चहा झाला आणि त्यानंतर रोपं विकणारा आलेला झाडं. सो छान असं शेवंतीचं एक घेतलं. त्याच्यानंतर ही एक जास्वंद आहे, ती पण घेतलंय शुभम लावायला. कुठला कलर आहे माहिती आहे पण?
बघ, एकदम युनिक कलर.
युनिक कलर आहे एकदम. आणि इथे दोन आहेत ह्या. आणि असं फुल बघतंय येल्लो कलर, किती मोठं फुल आहे त्याचं. आणि इथे पिंक ऐग पडली. आणि इथे पण एक आहे, हिला पण दोन कळा आल्यात. रविवार असला की इकडे आंघोळ्या नाही होत सागाव्याला. ए इटुडा, आया या अभ्यास इटू परत का? इथून आमचं रुटीन बनवलंय माहितीये का तुला? आ, आ, आ. Chotu baby, this is for you. Biscuit आहे त्यात, बिस्किट. आणि भारी का केस बांधल्यात नाही. इथे परत, इथे परत. हा. ओ <laughs> नाही, कोणाचं मम्माचं बघितलं का तू? मग कोणाचं बघितलं? अरे मस्त ग, <laughs> भारी. आणि इकडे पप्पानी काय काय तीळ पेरलाय. हा तीळ आहे ना? हो. आणि इथे अजून काय मुळे झाल्यात मस्त. थांबा तुम्हाला मुळे दाखवते. इकडे छान असे मुळे झाल्यात. घरचे मुळे सुद्धा भेटतायत आपल्याला. ये
म्हैस नाहीये, म्हैस असती तर तिला खायला दिलं असतं.
शिपलाय असं. आणि इकडे आपली वाडी, काय काय लावलंय, मिरच्या, टोमॅटो.
पहिलेच म्हैस.
इथे मध्ये गेली.
त्याच्यानंतर ब्रोकोली आणि बरंच काय काय. बापरे, आता किती खायला मिळतंय बघू. पण छान झालंय तरी, व्यवस्थित आहे. पाणी मारलंय आता, त्याच्यामुळे जाताना ना मुळे पण लावल्या आहेत. अजून काय माई? मिरची, अजून काय? वांगी, काकडी.
भेंडी, काकडी, एवढंच लावलं, सगळं लावलंय.
हा जाऊ दे, आपण धुवू. सगळं लावलंय, थोडं खाण्यापुरती झालं तरी बस. हे मुळे आहेत वाटतं का?
कोणते? नाही, फ्लावर वगैरे.
नाही, ही फ्लावर,
हा, आणि त्याच्यात मध्ये मध्ये वांगी आहे.
ही टोमॅटो मध्ये मध्ये झाल्यात.
तसंच लावलं. तिकडे भेंडी लावले, भेंडी आणि काकडी.
तिकडे हे नाही,
ठेवते का लागेल तुला? चप्पल काढ, चप्पल काढ, पाणी टाकून ठेवते काय?
सगळ्या शेतांना इकडे तीळ पेरलेला आहे आणि मस्त झालंय. इकडे ह्या शेताच्या मागे तिथे मका आहे आणि इथे तर आपण काय काय लावलंय, स्नेहा वहिनी, दादा, माई मिळून सगळ्यांनी, मम्मी, आणि बस छान. आता खूप नवीन सबस्क्रायबर्स पण जॉईन झाला, तर सगळे विचारत असतात कुठे आहे तुमचं गाव किंवा किती सुंदर आहे आणि निसर्ग किती छान आहे इकडे. तर आमचं गाव आहे सागावे, पोस्ट मासवण, जे की पालघर तालुक्यात येतं आणि जिल्हासुद्धा पालघरच. आणि खूप सुंदर आहे, कमी वस्तीचं गाव आहे आणि हा सुंदर निसर्ग आहे. आम्हाला मागे डोंगर आहे, डोंगरच्या त्या बाजूने पालघर आणि ह्या बाजूने आपली ही छान छान गावं आहेत इकडे. सो मस्त वाटतं. तुला आवडतं इकडे ना?
येस.
हा, बापाला मस्त पिकलेला पण तोडायच्या. हा,
हा?
काल पाऊस बघून आलेला.
आणि मी तुम्हाला जसं सांगितलेलं शॉर्ट व्हिडिओमध्ये की आपल्याला ए तू पुढे जा, ह्याचा फवारणी चालू आहे आणि नुसता तो आवाज भो. सो जसं आपलं बोलणं झालेलं आहे की तुम्हाला मला लग्नाचे अजून खूप सारे फोटोज दाखवायचे. सो मी काही सिलेक्ट केल्यात आणि इतके सुंदर सुंदर फोटो आहेत ना, तुम्हाला काय सांगू. आज माझ्याकडे माईक पण नाही आहे आणि मी कॅमेरा लांब ठेवलाय. पण सुरुवात करूया ना आमच्या डान्सपासनं. तुम्ही तर बघितलाच असेल तो व्हिडिओ, काय भारी डान्स झालेला. पण ते कसं झालं की पूर्ण आम्ही डान्सच शूट केला आणि खाली जे बसलेले त्यांचे काही रिॲक्शन्स दिसलेच नाही. पण जेव्हा मी फोटोज बघितले ना, काही त्याचे पण फोटोज आहेत आणि सगळेजण खाली बसून इतके हसतायत. म्हणजे आत्ता ते फील येतंय की आम्हाला बघून खाली सगळे कसे रिॲक्ट करत असतील. आणि म्हणजे आमच्या डान्स स्टेप बघा ना, कोणाचं काय तर कोणाचं काय, काही तालमेलच नाही. आणि इकडे दादांचा हा स्पेशल डान्स. <laughs> इति, नव्या आणि अद्वीने खूप सुंदर डान्स केला. म्हणजे इति सर्वात लहान आहे पण ती एकही स्टेप विसरली नाही आणि इतकं सुंदर त्या तिघींनीही परफॉर्म केलं आणि घरचेच होते सगळे. सो मस्त आत्यांनी त्यांना बक्षीस पण दिलं. हळदीचे फोटो सर्वात बेस्ट आहेत आणि माझे पण फेवरेट आहेत. हा वहिन्यांसोबतचा फोटो सुंदर आहे ना. त्यानंतर इथे फुल फॅमिली आहे, आम्ही सगळे तिला हळद लावतोय आणि आम्ही फुल एन्जॉय केलाय. म्हणजे फोटोजवरून तुम्हाला जाणवेल पण की आम्ही काय धमाल केले ते, खूप मजा केली आम्ही. मज्जा वगैरे ठीक आहे, पण आपले व्हिडिओ पण बनले पाहिजेत म्हणून शुभमच्या हातात कॅमेरा. पप्पा आणि पप्पांचा डान्सचा फोटो आहे आणि सोबत पुढच्या एका फोटोमध्ये ना काका पण आहेत सगळे. आणि शुभम फुल असा रावडी वाटत होता, म्हणजे अन्ना, एकदम अन्ना झालेला तो. ही आमची सुना स्पेशल काय बोलतात पोज आहे. <laughs> कधी एकत्र फोटो काढायचा राहिला की ही एक पोज असतेच फिक्स. आणि मग काय रात्रीचा डान्स आणि धम्माल मस्ती आणि मज्जा. हा आमचा चौघींचा खूप मस्त फोटो आलाय, जानू सोनू आणि सोबत पूजा आहे. आणि हा फॅमिली फोटो. ओ ओ हा साखरपुड्याचा आहे बाय the way, खूप सुंदर फोटो आलाय. आणि हा फोटो काहीसा स्पेशल आहे खूपच, कारण की हे आहेत बाबा म्हणजेच माईचे वडील, आमचे आजोबा. सो त्यांच्यासोबत आम्ही हा एक फोटो क्लिक केलाय आणि खूप सुंदर आलाय. माई आणि पप्पा. <laughs> व्हाईट आणि ब्ल्यू आहे, त्याच्यामुळे कॉम्बिनेशन पण खूप छान वाटतं, एकदम कलर कॉन्ट्रास्ट, त्याच्यामुळे खूप मस्त फोटो आलाय. माझा आणि आधीचं पण कॉम्बिनेशन भारी होतं, म्हणजे ब्ल्यू आणि मी डायरेक्ट मँगो कलर किंवा ऑरेंजिश, तो वेगळाच कलर होता. पण ही साडी पण सर्वांना खूप आवडली. ह्या सगळ्या आमच्या माम्या लोवऱ्याच्या, सो त्यांच्यासोबतचा हा एक फोटो.
तुम्हाला हे सगळे फोटो बघायला मज्जा आली की नाही मला कॉमेंट करून नक्की सांगा. आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tune, bye.